G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
धाराशिव जिल्ह्यात वाघ पकडण्याची मोहीम तीव्र. वारवंटी परिसरात वाघाचा वावर कायम, वन विभागाचे प्रयत्न सुरू. धाराशिव जिल्ह्यात गेले 2 महिने वास्तव्यास असलेल्या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाचे प्रयत्न सुरू असून 28 फेब्रुवारीपर्यंत ही मोहीम राबवली जाणार आहे. या वाघानं आतापर्यंत तब्बल 50 गायींची शिकार केली आहे. त्यामुळे स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाघाची शेवटची हालचाल वारवंटी इथं आढळून आली असून त्यावर लक्ष ठेवण्यासाठी वन विभागाच्या पथकानं विशेष प्रयत्न सुरू केले. या वाघाचं वजन अंदाजे 200 किलोपर्यंत वाढले असून त्यामुळे त्याला पकडणं अधिक कठीण बनलंय. वाघ पकडण्यासाठी पुणे आणि चंद्रपूर येथील तज्ज्ञ पथकांना बोलवण्यात आलंय. या पथकांनी ट्रॅकिंग, ड्रोन कॅमेराचा वापर आणि अन्य अत्याधुनिक पद्धतींचा अवलंब सुरू केलाय. GTV Maharashtra news, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख.
तुम्ही वन अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा केली, काय कशासाठी भेटला हो तुम्ही?
नेमकं आज या ठिकाणी विभागीय वन अधिकारी यांची भेट घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मागील 15 दिवसापासून आपण वाघ पकडण्यासाठी त्यांना वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून जागृत करण्यासाठी एक आंदोलनाचं स्वरूप धारण केलेलं आहे. ज्या पद्धतीनं 3 महिन्यापासून वाघ या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालतोय की सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, या मीडियाच्या माध्यमातून कधी तुळजापूर लोकेशन दाखवतंय त्याचं बातमीमध्ये, परत पुन्हा कोण पत्रकाराच्या माध्यमातून समजतंय की उमरग्यामध्ये, कधी बातमी येते की बार्शी तालुक्यामध्ये वाघ दिसला. मग नेमकं वाघ किती आहेत या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी आलो होतो. पण त्यांच्या चर्चेतून असं समजलं की वाघ एकच आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शहरापासून अगदी जिल्ह्याच्या ठिकाणापासून 10 किलोमीटरवर असलेल्या रुईभर गावामध्ये रात्रीच्या वेळेस एक बिबट दिसला. तो जो बिबट्या दिसला त्याच्या ठसे यांच्या काही व्यक्तीकडून फोटो पाठवले सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांनी आणि यांनी पण सांगितलं की ते बिबट्याचेच ठसे आहेत. अगदी मानवी वस्तीमध्ये ते प्राणी दिसून यायला लागलेत. येणाऱ्या काळामध्ये हा धोका आणखीन तीव्र होत जाणार आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जंगलातलं पाणवठे आटले जाणार आहेत आणि जंगलातले पाणवठे आटले की हे पाण्याच्या शोधामध्ये ॲटोमॅटिक जंगल सोडून मानवी वस्तीमध्ये प्रवेश करतील आणि त्यावेळेस खरा धोका निर्माण होईल. आणि तो धोका निर्माण होऊ नये, त्या वाघाला असेल, त्या बिबट्यांना असेल, यांनी वेळीच पकडावं यासाठी आज या ठिकाणी मी वन विभागीय अधिकारी यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली. माझ्या काही सूचना होत्या ते मी त्यांना सांगितल्या आणि येणाऱ्या काळामध्ये जर गरज पडली तर आम्ही सर्वसामान्य नागरिक, या जिल्ह्यातले नागरिक म्हणून या त्यांनासुद्धा मदत करू. पण त्याच्या अगोदर त्यांनी त्यांचे जे कर्तव्य आहे ते चोख बजावावं यासाठी त्यांना आम्ही सूचना वजा आज इशारा देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.